मृत व्यक्तीच्या नावाखाली Ration दुकानदार धान्य खात असल्याचा धक्कादायक प्रकार भंडाऱ्यातल्या Garada खुर्द गावातून समोर आलाय. तालुका पुरवठा विभागाकडून Ration दुकानामध्ये मृत व्यक्तीच्या नावानं धान्य देण्यात येतं. मात्र Ration दुकानदार मृत व्यक्तीच्या नावाचं हे धान्य स्वतः खात असल्याचा प्रकार ऑनलाईन सुविधांमुळे समोर आलाय. तर पुरवठा विभागाकडून धान्य मिळावे म्हणून बाहेर गावातल्या लोकांचं Ration Card देखील दुकानदार तयार करत असल्याचं धक्कादायक रित्या समोर आलंय. आणि या प्रकरणात दुकानदारावर नागरिकांनी तक्रार दाखल केली आहे. पुरवठा विभागानं दखल घेतली आहे.
जे मेलेले लोक आहेत ना, त्यांचा पण दा-, दाना उचलत आहे ते आणि ते देत नाहीये. तुमचं नाव कटला म्हणून असे गावामध्ये सांगत आहे आणि तो माल ते स्वतः खात आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जे बोगस लोक आहेत बाहेरगावचे, जे आमच्या गावचे आहेत नाही, ते बाहेरगावचे आहेत आणि त्यांचे ते Ration उचलते आणि ते स्वतः खाते. तसे त्यांची संख्या पंचवीस आहे त्या लोकांची. आणि माझी पण स्वतःची सासू मरण पावली आहे, तीन वर्ष झाला आहे आणि तो माल येत आहे, पण आम्हाला ते म्हणत आहे की माल येत नाही, नाव कटला बा अशी म्हणत आहे, पण तो माल ते येत आहे आणि आम्ही चेक केला ऑनलाईन मध्ये, तो आम्हाला दिसत आहे.
Zee twenty-four taas.